मनमाड नगरपरिषद मनमाड स्थायी समिती व विषय समित्यांवर नामनिर्देशन सभापतींची निवड जाहीर. नाशिकच्या मनमाड नगरपरिषद मनमाड भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे पीठासीन अधिकारी उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर, मुख्याधिकारी शेषराव चौधरी, नगराध्यक्ष योगेश पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. सार्वजनिक बांधकाम समिती सभापती अमीन शेख यांची निवड. स्वच्छता वैद्यक आणि सार्वजनिक आरोग्य समिती पूजा लोकेश साबळे यांची निवड. शिक्षण क्रीडा व सांस्कृतिक कार्य समिती डॉक्टर सुहास आप्पासाहेब जाधव यांची निवड. पाणीपुरवठा आणि जल निस्सारण समिती विशाल राजेंद्र आहिरे यांची निवड. महिला व बालकल्याण समिती पूजा तुषार लालसरे यांची बिनविरोध निवड. स्थायी समिती सभापती पदाची निवड निवडणूक निर्णय पीठासीन अधिकारी उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर यांनी जाहीर केले. यावेळी बांधकाम, शिक्षण, आरोग्य, सांस्कृतिक विविध सभापतींची निवड करण्यात आली. याप्रसंगी मनमाड पालिकेचे नगराध्यक्ष योगेश पाटील, नगरपालिकेचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांच्यासह नगरसेवक, कर्मचारी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी वृत्तवाहिनीसाठी राजेंद्र धैंगाण, मनमाड.
सार्वजनिक बांधकाम समितीचे सभापती अमित शेख, स्वच्छता आरोग्य सार्वजनिक आरोग्य समितीचे सभापती साबळे पूजा लोकेश, शिक्षण क्रीडा सांस्कृतिक समितीचे सभापती सुहास आप्पासाहेब जाधव, पाणी पुरवठा आणि जलनिस्सारण समितीचे सभापती आयरे विशाल राजेंद्र, महिला व बालकल्याण समितीचे सभापती लालसरे पूजा तुषार आणि जे काही तीन सदस्य आहेत आपल्याला घ्यायचे आहेत स्थायी समितीवरती, त्यांचे आपल्याकडे जे नॉमिनेशन आलेले आहे त्याच्यामध्ये शिरसाट महेंद्र गोपाळराव, पठाण अहमद रशीद खान आणि सौ रेश्मा रत्नदीप पगारे हे तीन सदस्य जे आहेत ते देखील स्थायी समितीमध्ये असल्याचं मी या ठिकाणी जाहीर करतो.